स्त्रीरोग तज्ञ नांदेडहून या ठिकाणी मुद्दाम उपस्थित झालेल्या डॉक्टर गायत्री शिवाजीराव वाडेकर मॅडम यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावे. डॉक्टर गायत्री मॅडम असे.
आदरणीय व्यासपीठ, मी जसे आर्याजी पूर्ण हृदयातनं बोलले ना, मी पण तुम्हाला दोनच हृदयातनं गोष्टी सांगणार आहे. सरांचा माझा काही परिचय नव्हता. सर एक स्टुडंट म्हणून आमच्या सासऱ्यांचे स्टुडंट होते. ते नांदेडला प्रॅक्टिस जायचे. एक शिष्य आपल्या गुरुवर किती प्रेम करू शकतो हे मला सीतानगरे सर, स्वामी सर आणि इंगोले सर यांच्याकडनं कळलं. म्हणजे मी बघितलं त्यांना की किती प्रेम टीचरवर, ज्या टीचरनी आपल्याला शिकवणारे वेगळे असतात आणि प्रॅक्टिकल तुम्हाला सांगणारे टीचर ते खरे प्रॅक्टिकल टीचर महत्वाचे असतात. यांचं एवढं प्रेम, मला एवढं आश्चर्य वाटायचं की एवढे आपल्या सासऱ्यांना ते मानायचे, हे आपल्याला शिकवलं. इतके चांगले शिष्य मिळणं पण हे अतिशय भाग्य आहे. आणि त्या लोकांनी मला पण एक गोष्ट शिकवली. तेव्हा गेल्या 20-25 वर्षाखाली तेव्हा खूप कमी डॉक्टर होते, खूप प्रॅक्टिस होती, खूप डिलिव्हरी करायला लागायची. आणि तेव्हा माझ्या डोक्यात विचार आला की आपण टेस्ट बेबी सेंटर काढू शकतो का? तर मला वाटलं एवढे आपल्याला काम आहे, वेळ नाही आहे, आपण करू नाही शकणार. तर हेच ते एक त्रिकूट आहे. ते मला म्हणले की नाही मॅडम, जो माणूस 20 कामं करतो तो 21वं पण काम करू शकेल नक्कीच, आणि तुम्ही नक्कीच काढा. आणि त्या टेस्ट बेबी सेंटरच्या भरोशावर मी आज कितीतरी दूर गोरगरिबांची सेवा करू शकते, जे लोक मुंबई पुण्याला जाऊ शकणार नाही असेल तर. मला म्हणजे त्यांनी इतकं चांगले मला काही एकच शब्दात सांगितलं, एवढं मला ते भावलं आणि मला आता पटलं. म्हणून मी आज त्यांनी बोलवलं तर मी सरांना फोन केला की सर नक्की आहे ना, मला पर्सनल आमंत्रण आलं नाही आहे आणि तरी मी इथे आले. मी सगळ्यांचे अतिशय आभारी आहे आणि तेवढं भरभरून प्रेम या तिघांनी आपल्याला दिलं. आणि आपल्याला तळागाळातल्या लोकांच्या आर्याजी म्हणली की खरंच इतकं कठीण आहे की तळागाळात जाऊन लोकांची सेवा करायची आणि नेहमी हसतमुख. सरांना आपण कधीच नाही मी असं हे बघितलं नाही की काहीतरी विचार म्हणजे टेन्शन आहे, कितीतरी टेन्शन असेल, सगळे आपले पोटात घालून ते काम करतात. तिघांबद्दलही मला अतिशय प्रेम, अतिशय अभिमान आहे. असे आपल्याला लोक मिळतात, आपण त्या लोकांच्या सान्निध्यात याचा मला खूप मोठा अभिमान आहे. हे तिघांनाही, तिघाही सरांना आणि मॅडमना भरभरून आयुष्य मिळो, ते नेहमी सुखी राहो, एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.